Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कॉलेज तरुणीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न, आरोपीवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोरोची, तालुका हातकणंगले येथे कॉलेजला जाणाऱ्या तरुणीचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने सतत पाठलाग करणाऱ्या आरोपीवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती माहिती अशी की, फिर्यादी ह्या बी एम एल टी शिक्षण घेत आहेत. आरोपी नितीन साताप्पा बिराजदार, राहणार धनगरमाळ, कोरोची हा फिर्यादीच्या कॉलेजला जाण्याच्या येण्याच्या मार्गावर वारंवार उभा राहत होता. तसेच तिच्याकडे एकटक पाहणे, पाठलाग करणे व तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होता. ही घटना तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत कोरोची येथील श्रीपाद किराणा दुकानसमोर घडली. अखेर पंधरा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता फिर्यादीने शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार भारतीय न्याय स- संहिता दोन हजार तेवीसमधील कलम अठ्ठ्याहत्तरनुसार आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.